नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनविणार आहोत मिक्स डाळीची इडली. तर त्यासाठी आपण सामग्री घेणार आहोत 1 कप उडदाची डाळ, 1 कप मसुराची डाळ, 1 कप तुरीची डाळ व आपण यामध्ये थोडे मेथीचे दाणे ॲड करूयात. तसेच मी 1 कप साधे तांदूळ घेतलेले आहे व 1 कप पोहे, 1 कप मुगाची डाळ, 1 कप हरभऱ्याची डाळ. ह्या सर्व डाळीला आपण स्वच्छ पाण्याने एकदा व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे. हे बघा, येथे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे आणि हे पाणी मी रिमूव्ह केलेले आहे. आता ही आपली डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. आपल्याला 3 ते 4 घंट्यासाठी ही जी डाळ आहे हे डाळी आपल्याला भिजून ठेवायचे आहे. त्यासाठी मी याच्यात पाणी टाकून याच्यावर झाकण ठेवते. 3 ते 4 घंटे आपले ऑलरेडी झालेले आहे. बघा, व्यवस्थितरित्या आपल्या सर्व डाळी भिजलेल्या आहेत. आता आपण याची मिक्सरमधून पेस्ट काढून घेऊयात. हे बघा, येथे मी या डाळीमध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत, तसेच थोडेसे आले व याच्यामध्ये तुम्ही थोडेसे जिरे देखील ॲड करू शकता. हवी असेल तर कोथिंबीर देखील तुम्ही ॲड करू शकता. यामध्ये थोडेसे पाणी टाकून याला व्यवस्थित याचं बॅटर तयार करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारचे आपले जे बॅटर आहे ते अतिशय छान प्रकारे रेडी झालेले आहे. आता आपल्याला हे बॅटर या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. तर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे सर्व बॅटर याच्यात काढून घ्यायचे. असं करत मी सर्व बॅटर इथे रेडी करून घेणार आहे. हे बघा, तर आपले सर्व बॅटर जे आहे इडलीसाठीचे हे सर्व तयार झालेले आहे. आता मी यामध्ये थोडेसे चवीपुरते मीठ घालणार आहे व याला व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहे. हे बघा, मी 2 पात्रामध्ये इडलीचं बॅटर काढून घेतलेलं आहे. आता हे जे बॅटर आहे मला फ्रॅगमेंटेशन होण्यासाठी रात्रभर ठेवायचं आहे.
ओव्हरनाईट झाल्याच्यानंतर ते ठेवलेलं आहे. आता त्यासाठी मी चटणी बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी मी सुके खोबरं, तुम्ही ओले देखील खोबरं यूज करू शकता. त्यामध्ये शेंगदाणे, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि कढीपत्ता व तसे थोडेसे जिरे ॲड केले आहे. तुम्ही कोथिंबीर देखील घालू शकता. आता याची आपल्याला चटणी बनवायची आहे इडलीसोबत खायची. याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया आणि याला व्यवस्थित मिक्सरमधून फिरून घेऊया. तोपर्यंत मी पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकून मोहरी टाकलेली आहे. आता आपली मोहरी व्यवस्थितरित्या तडतडली आहे. तसेच मी यामध्ये थोडेसे जिरे घातले आहे आणि आपण जी चटणी बनवलेली होती, जी पेस्ट, ती याच्यामध्ये आपण त्याला फोडणी देणार आहोत. तर हे बघा, आपलं ओव्हरनाईट झालेलं आहे आणि आपण आता हे जे बघा किती छान प्रकारे फ्रॅगमेंटेशन आपलं झालेलं आहे, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे फ्रॅगमेंटेशन झालेलं आहे, याला आपल्याला मोहरी आणि जिऱ्याची तेलाची फोडणी द्यायची आहे आणि आपण याच्या चवीनुसार परत एकदा थोडेसे नमक ॲड करूया. तोपर्यंत मी गॅसवरती इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवले आहे. आता तोपर्यंत आपण आपल्या या इडली पात्राच्या डिशला खाली तेल लावून त्याच्यामध्ये अशा प्रकारे पळीने सगळं बॅटर टाकूयात. आपलं पाणी गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये इडली ठेवली. आता हे बघा, 5 ते 7 मिनिटांनंतर आपल्याला बघायचं आपली इडली बेक झालेली आहे की नाही आहे. आता हे बघा, आपला टाईम झालेला आहे. आपली इडली छान प्रकारे बेक झालेली आहे. याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्या या इडली व्यवस्थितरित्या काढून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे आपल्या इडल्या तयार आहेत. तुम्ही या इडल्या आपल्या घरी बनवून ट्राय करू शकता. ह्या अतिशय प्रोटीनयुक्त आहे. माझी रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब अँड शेअर करा. Thank you.